मित्रांनो, आज एक भव्य दिवस आदतचं मैदान पार पडतंय गुरसाळे या ठिकाणी आणि या मैदानातील गट क्रमांक 45मध्ये एक टॉपची लढत पळताना दिसलं आपल्याला. 45 गटामध्ये बैलगाडा क्षेत्रातील देव एकदशमध्ये केसरी बकासूर, बकासूरच्या नावाने एक चिठ्ठी निघाली आणि त्याच गटामध्ये बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांच्या नावाने एक चिठ्ठी निघाली. म्हणजेच बकासूर येईल का नाही एक प्रश्नचिन्ह आहे. नक्कीच बकासूर दावणीचा विराट किंवा साम्राज्य नाहीतर मग आपला लाडका बकासूर पाहताना दिसेल आणि त्याच गटात विठ्ठलांच्या दावणीचा तेजा किंवा दिवाण्या पाहताना दिसेल. बघूया, पण नक्कीच एक टॉपची लढत पाहताना दिसेल. जर बकासूर आला तर बकासूर वर्सेस तेजा अशी लढत पाहताना दिसू शकते. मित्रांनो, तुमचं मत काय? या लढतीत कोण बाजी मारेल? कमेंट करून नक्कीच सांगा. आजच्या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.